चर्चा तर होणारच, चर्चा तर होणार. निलेश लंके नेहमीच मुस्लिमांविषयी वादग्रस्त विधान करणारे कालीचरण महाराजांसोबत निलेश लंके प्रतिष्ठान आयोजित फ्लेक्स झळकला आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे म्हणजेच महाविकास आघाडीच्या शहरातील नेत्यांचे फोटोही झळकले आहे. यामुळे खासदार निलेश लंके डबल ढोलकी वाजवत तर नाही ना? अशी विधानसभा जवळ आल्याने आमदार जगताप सुलेमानी किड्यांचा खात्मा करूया या भूमिकेचे समर्थन करत असतील तर राजकारण्यांना फक्त मुस्लिम मते हवीत.
विधानसभा निवडणुका काही महिन्यावर झाल्या, चर्चा तर झालीच पाहिजे. झिरो न्यूजच्या पॉलिटिकल न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
शहरातील वादग्रस्त महाराजांच्या सोबतच्या डिजिटल बोर्डावरील फोटोज खासदार आणि आमदारचे समर्थन आहे का? राजकारण्यांना फक्त मुस्लिमांची मते हवीत आणि आमदार आणि खासदारविषयी मुस्लिम समाजात संताप. अहमदनगर शहराचे आमदार यांना 2 टर्म आमदार आणि काही दिवसापूर्वी लोकसभा निवडणूक झाली. त्यामध्ये खासदारांना धर्मनिरपेक्ष उमेदवार समजून मुस्लिम मतदारांनी मोठ्या मताधिक्याने निवडून दिले. सुलेमानी किड्याचा नायनाट करण्यासाठी उल्लेख असलेल्या फ्लेक्सवर आमदार संग्राम जगतापांचे तसेच काही महिन्यांपूर्वी खासदारकीच्या निवडणुकीत अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील 2.5 लाख मुस्लिम मताची जादू दिसली. त्यामुळे मुस्लिम मताची मोठी चर्चा झाली. खासदार निलेश लंके यांनी मुस्लिम मतावर निवडून आल्याची ग्वाही दिली. जेव्हा खासदार लंकेचे वादग्रस्त मुस्लिमांविषयी सतत गरळ ओळखणाऱ्या कालीचरण महाराज बरोबर असलेले फ्लेक्सवर फोटो दिसले, त्यावर शहरभर चर्चा रंगली. 2 दिवसापूर्वी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांनी एका वर्तमानपत्रामध्ये छापल्या गेलेल्या पंडित दीनदयाळ संस्थेच्या कार्यक्रमाच्या जाहिरातीत फोटो छापला गेला होता. वादग्रस्त रामगिरी महाराज यांच्या हस्ते उद्घाटन होणार होते. याबाबत शहरभर चर्चा रंगली. बाळासाहेब बोराटे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे यांनी धर्मनिरपेक्ष प्रतिमा आहे, लगेच त्या जाहिरातीत माझा कोणताही संबंध नाही असे पत्रकाद्वारे खुलासा केला आणि वर्तमानपत्रांनीही झालेल्या चुकीबद्दल खुलासा केला. अहमदनगर शहरामध्ये दहीहंडीची पोस्टरबाजी सुरू आहे. त्याचे मोठे कारण बक्षिसाची चढाओढ आहे. एका पोस्टरवर खासदार निलेश लंके नेहमीच मुस्लिमांविषयी वादग्रस्त विधान करणारे कालीचरण महाराजांसोबत निलेश लंके प्रतिष्ठान आयोजित फ्लेक्स झळकला आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे म्हणजेच महाविकास आघाडीच्या शहरातील नेत्यांचे फोटोही झळकले आहे. यामुळे खासदार निलेश लंके डबल ढोलकी वाजवत तर नाही ना, अशी शंका निर्माण होत आहे. खासदार निलेश लंके हे वादग्रस्त रामगिरी महाराज यांच्याविषयी बोलत असताना म्हणाले, असे वक्तव्य करावयास नको होते. तर दुसरीकडे वादग्रस्त वक्तव्य करणारे कालीचरण महाराज यांच्यासोबत फ्लेक्सवर फोटो दिसतात तेव्हा चर्चा ही खासदारांच्या भूमिकेविषयी चर्चा होणारच आहे. खासदार निलेश लंके यांच्या विजयात अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात 2.5 लाख मुस्लिम मताचा वाटा आहे. मुस्लिम समाजाने कोणत्याही प्रकारची मागणी न करता मुस्लिम सुरक्षेची हमी यासाठी पाठिंबा दिला होता. आता शहरातील दुसऱ्या बॅनरवर म्हणजेच आमदार संग्राम जगताप यांचा फोटो झळकला आहे. त्या बॅनरवर मुस्लिम समाजाविषयी वादग्रस्त जिहादी, लव जिहाद, लँड जिहाद असा उल्लेख केलेला आहे. तसेच धर्मांतर बरोबर सुलेमानी किड्यांचा खात्मा करूया असा उल्लेख केला गेला आहे. याच बॅनरवर आमदार संग्राम जगताप यांचा फोटो छापला आहे. आमदार संग्राम जगताप यांचा 2 विधानसभा निवडणुकीत निवडून आणण्यासाठी मुस्लिम समाजाचा मोठा वाटा आहे. असा असताना वादग्रस्त मुस्लिम समाजाविषयी छापलेल्या बॅनरवर आमदारांनी अद्याप कोणतीही भूमिका स्पष्ट केली नाही. म्हणजेच आमदार महायुतीच्या ध्येय धोरणानुसार अजेंड्यावर चालत तर नाही ना, अशी चर्चा आहे. खासदार निलेश लंके आणि आमदार संग्राम जगताप यांची प्रतिमा हिंदू मुस्लिम समाजाला एकत्र घेऊन चालायची असे कार्यकर्ते म्हणतात. या फ्लेक्सबाजीत मात्र फक्त गप्पा दिसत आहे. शहरभर धार्मिक उत्सवातील फ्लेक्स बोर्डवर एक विशिष्ट समाजाला टार्गेट केले जात तर नाही ना? या प्रकरणामुळे मुस्लिम समाजात संतापाची लाट उसळली आहे. वरील प्रकरणामुळे खासदार निलेश लंके व आमदार संग्राम जगताप या दोन टप्पी भूमिकेमुळे त्यांच्या नावाचे पोवाडे गाणारे समर्थक आज तोंड बंद करून बसले आहे असे दिसते. काही तेव्हा खासदार निलेश लंकेची गरज संपली म्हणून समजून चालणार नाही. विधानसभा जवळ आल्याने आमदार जगताप सुलेमानी किड्यांचा खात्मा करूया या भूमिकेचे समर्थन करत असतील तर राजकारण्यांना फक्त मुस्लिम मते हवीत. चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच, चर्चा तर होणारच.
Zero News, it's news impact.